भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
चला चला.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या पावनभूमीत काल सोमवारी सायंकाळी तिरंगा यात्रेचा अभूतपूर्व उत्साह दिसून आला. देशाच्या सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी आयोजित या यात्रेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह तालुक्यातील हजारो नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. विशेष म्हणजे यात्रेत माजी सैनिक, महिला आणि मुस्लिम बांधवांचा लक्षणीय सहभाग होता, ज्यामुळे सर्वधर्म समभावाचा संदेश देणाऱ्या या भूमीत खऱ्या अर्थाने राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषाने साईनगरी दुमदुमून गेली. हातात तिरंगा घेतलेले आबालवृद्ध, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि सर्व स्तरातील नागरिक यात्रेत सहभागी झाले होते.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. वंदे मातरम. भारत माता की जय. हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
आपल्या देशानं ज्या पाकिस्तानच्या भेकड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपले सत्तावीस निरपराध नागरिक मारले गेले, त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला आपल्या देशाने जो घेतला, आणि ज्या जे शौर्य आपल्या जवानांनी दाखवलंय, पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, ही पहिल्यांदा अशा प्रकारची मोठी कारवाई झाली. हे प्रत्येक भारतीय जन भारतीय नागरिकाला अतिशय गौरवशाली त्याच्या आपल्या सर्वांच्या दृष्टीने दिवस होता. आमच्या सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी हा देश संपूर्ण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे अधोरेखित करण्यासाठी ही तिरंगी यात्रा आपण आज काढलेली आहे.
किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
आता बरेच हजारो लोक आज सहभागी होते. हे खरं म्हणजे सिम्बॉलिक होतं. आज संपूर्ण देशामध्ये ज्या तिरंगा रॅली निघालेल्या आहेत, लाखो कोट्यावधी जनता या सगळ्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. देशाच्या जवानांच्या प्रती, तिन्ही दलांच्या जवानांप्रती देशाच्या नागरिकाला वाटणारा जो अभिमान आहे आणि त्याचबरोबर याचं जे लिडिंग फ्रॉम the front आपण ज्याला म्हणतो, ते आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या ताकदीनं, विश्वासानं आपल्या सैन्य दलाच्या पाठीमागे आपलं बळ उभं केलं, मला वाटतं देशाची जी युद्धाची सिद्धता काय आहे हे मला वाटतं जगाला त्यांनी दाखवून दिलं. त्यांचं सुद्धा आज प्रत्येक जन भारतीय जन नागरिक त्यांचं अभिनंदन करतोय.
शिर्डी की तिरंगा यात्रा प्रयोजन क्या था? ठिकाणी लढत आहेत, मात्र त्यात राजकारण केलं जात आहे. त्यांच्यावर, त्यांच्या अं, कार्यक्षमतेवर
असे असे जे लोकांचे असे आरोप करणारे आहेत, एक तर ते विकृती असले पाहिजे, त्यांना विकृती असली पाहिजे, भंपक असले पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून भागणार नाही. पण आमचा सैनिक सीमेवर या सगळ्या परिस्थितीमध्ये कसा लढतो, मला वाटतं त्या सैनिकांच्या बरोबर त्यांना एक शिक्षा म्हणून एक महिनाभर पाठवलं पाहिजे. म्हणजे आमच्या देशाच्या सैनिकांची सिद्धता काय आहे हे त्यांच्या लक्षात येईल.
अनेकांना अनेकांना पाकिस्तानचा पुळका आलेला आहे राजकर्त्यांना.
ते म्हणून त्यांना मला वाटतं एकदा देशाच्या नागरिकांनी हा निर्णय केला पाहिजे, असा सगळ्या देशद्रोहांना ज्यांना पाकिस्तानचा पुळका आहे त्यांना एक तर पाकिस्तानात देऊन घातलं पाहिजे किंवा मग त्या देशाच्या देशाला अस्थिर करून पाहणारे जे अतिरेकी आहेत, आतंकवादी आहेत, त्याच्या तरी ते हवाले केले पाहिजे.
कुठेतरी कुठेतरी इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदीमध्ये देखील तुलना करताना विरोधक पाहायला मिळत आहेत. त्या त्यांचे जे धोरण होतं इंदिरा गांधीचं ते अं, उजवं होतं नरेंद्र मोदीपेक्षा, असं देखील म्हटलं जातं.
असं एकाहत्तरची पाकिस्तानची विरुद्ध झालेले युद्ध हे वेगळ्या स्थिती परिस्थितीमध्ये होतं. त्यावेळी बांगलादेशची निर्मिती झाली, देश एकजूट झाला होता, कारण त्यावेळच्या प्राप्त परिस्थितीमध्ये तो निर्णय इंदिराजींनी घेतला.
त्याची तुलना आजच्या निर्णयाशी होऊ शकत नाही. तिथं निरपराध लोकांची हत्या केल्यानंतर देशामध्ये घुसून, पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा घुसून आपण त्या अतिरेक्याची तळ उद्ध्वस्त केलीच, परंतु पाकिस्तान हवाई दलाचे सुद्धा अनेक जे त्यांचे एअरबेस होते ते उद्ध्वस्त केले आहेत. भारताची जी युद्धाची क्षमता जी आहे, आमची युद्धाची सिद्धता आहे, ती जगाला दाखवून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं आहे. मला दो दोन्ही ची स्थिती अतिशय भिन्न होती, त्याची तुलना करणं योग्य नाही आहे.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहता.